Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मत चोरीच्या विरोधात काँग्रेस पक्षाचे मशाल आंदोलन. काँग्रेस पक्षाने मशाल मोर्चा काढत भाजप सरकारचा निषेध नोंदवला. विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर केलेल्या मतचोरीच्या आरोपाला पाठिंबा देण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला. कथित मतचोरी आणि निवडणूक आयोग, भाजप यांच्यातील संबंधांविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. कर्नाटक राज्यातील महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात 1 लाखाहून अधिक बनावट मतदार असल्याचा व तेथे मतचोरी झाल्याचा आरोप देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. या आरोपाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने देशभरातील प्रत्येक जिल्ह्यात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मशाल मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार दिनांक 14 गुरुवार रोजी रात्री 8 वाजता जालना शहरातही काँग्रेस पक्षाकडून मशाल मोर्चा आणि कॅन्डल मार्च काढण्यात आला. शहरातील मामा चौक ते महात्मा गांधी चौकापर्यंत झालेल्या या मोर्चादरम्यान "मतदार चोर, खुर्ची सोड" हा नारा देऊन भाजप विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी मशाल मोर्चाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आपल्या देशाचे आणि काँग्रेसचे नेते आणि देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजींनी सातत्यानं निवडणूक आयोगावर जे आरोप केले होते की त्यांनी ह्या देशातील विविध इलेक्शनमध्ये मताची चोरी करून हे इलेक्शन जिंकलेले आहे. मग ते लोकसभेचे असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचे असतील, यामध्ये बोगस वोटिंग टाकणे आणि जे विरोधकांचे मतं काटणे अशा प्रकारचा जो खोलसाडपणा करून या बेमानीनं ज्या निवडणुका जिंकल्या त्याविषयी त्यांनी सातत्यानं आवाज उठवला आणि त्यांचा आवाज उठवल्यामुळे ह्या देशात सगळ्यांच्या लक्षात आलं की भाजपनं बेमानीनं हे सगळी सत्तेत आलेले आणि आज त्याचंच प्रतीक म्हणून सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. जे वगळलेले बिहारमधील मतं ते त्याच्यात परत सामील करण्याचा आदेश असेल आणि बरेचसे त्यांनी जो निकाल आज दिलेला आहे, वेबसाईटवरून ज्या सहा राज्याच्या त्यांनी याद्या गायब केल्या होत्या, त्या परत अपलोड करण्याबद्दल त्यांनी निर्देश दिले. म्हणून हे आज सिद्ध झालेलं आहे की भाजपचे जी केंद्रातली असेल, विविध राज्यातली सरकार असेल, ही बेमानीची सरकार आहे, वोट चोरीच्या माध्यमातून आलेली आहे. म्हणून पूर्ण देशभर हे आंदोलन आज पूर्ण महाराष्ट्रात आज प्रत्येक ठिकाणी मशाल रॅली, कॅन्डल रॅली ह्याच्या माध्यमातून आम्ही काढून आम्ही या भाजप सरकारचा निषेध करतो.
हिंदी में बताइए.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.